ती कोणाच्या नावावर आहे असं?
भक्त निवास देवाच्याच नावाने, ट्रस्टच्या नावाने.
भक्त निवास आहे ते.
ट्रस्टच्या ना?
वाचा.
पहिले वाचून घ्या.
ते वाचा, ते वाचा, ते वाचा, वाचा. ऐका फिर्यादी जबाब तारीख सोळा बारा दोन हजार चोवीस.
ऐका हो तुम्ही.
माझे नाव अरुण सखाराम कलवडे, वय त्रेपन्न वर्षे, धंदा पुजारी, श्री स्वामी समर्थ मंदिर, सहकार नगर रोड, ओझर, संस्थापक विश्वस्त, राहणार ओझर नंबर एक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर. समक्ष ओतूर पोलीस स्टेशनमध्ये संगणकासमोर बसून विचारल्यावर फिर्यादी जबाब देतो की मी वरील ठिकाणी मी व माझी आई शालन असे एकत्र राहण्यास असून मी सुमारे चोवीस दहा दोन हजार अकरा रोजी सर्व ग्रामस्थ स्वामी समर्थ सेवेकरी अशांनी मिळून ही स्वामी समर्थ मंदिराची स्थापना केली असून तेथे मी व माझी आई शालन असे तेथेच राहण्यास आहोत. दिनांक पंधरा बारा चोवीस रोजी सकाळी सहा वाजता माझे मठातील तसेच घरातील कामावरून दत्त जयंती असल्यामुळे मठातील पूजा आरती करून मी परत सकाळी नऊ वाजता आळे फाटा येथे दत्त जयंती उत्सवासाठी गेलो. त्यानंतर दुपारी तीन वाजताच्या सुमारास मी डॉक्टर फडतरे आळे फाटा यांच्याकडे जाऊन पायाला ड्रेसिंग करून घेतले. त्यानंतर लग्न सोहळा कार्यक्रमासाठी कोळवाडी येथे गेलो. तेथील कार्यक्रम आवरून मी परत ओझर येथे सायंकाळी सहा वाजता पोहोचलो व दत्तजयंती कार्यक्रमाच्या तयारीची सुरुवात केली व दत्त जन्म उत्सव स- झाला व त्यानंतर स्वामी समर्थांची महाआरती केली, भोजन समारंभ झाला व सेवेकरी भोजन करून घरी गेले व मी दहा साडेदहा वाजता रात्री म्हणे पाहिजे बरं का, मी रात्री साडेदहा वाजता बरं का मॅडम, रात्री साडेदहा वाजता साडेदहा वाजता सुमारास मी माझ्या खोलीमध्ये झोपलेलो होतो व सेवेकरी संकेत संभाजी कवडे, शुभम सुरेश रवळे, मंदार धोंडो आई नेवे हे श्री स्वामी समर्थ मंदिर सहकारनगर ओझर मठात जेवण करत होते व सेवेकरी महिला नामे सुरेखा सुरेश रवळे राहणार ओझर या तेथे झाडू मारण्याचे काम करत होत्या. तेव्हा सुनील जयसिंग कवडे, प्रीती सुनील कवडे, यश सुनील कवडे हे श्री स्वामी समर्थ मंदिर सहकारनगर मठात आले व ते सर्वजण मामांना मारहाण करत होते. तेव्हा आम्ही त्यांना थांबवत असताना सुनील जयसिंग जयसिंग कवडे हा आहे ना, जयसिंग पाहिजे शब्द कवडे हा म्हणाला की मी तुमचा काही संबंध नाही, तुम्ही इथून निघून जा असे म्हणाले.
हा, ते करू करू.
तेव्हा मी झोपलेल्या खोलीत आ- आले व मला म्हणाले की तू मंदिरावर स्पीकर का लावला असे म्हणून सुनील कवडे याने त्याचे पायाचे बूट काढून तुला मस्ती आली आहे असे म्हणून माझे पाठीवर, गालावर, पायावर हाताने मारहाण केली. तसे यश कवडे याने माझा मोबाईल घेऊन आपटून फोडून टाकला व प्रीती कवडे हिने मला व आई शालन वयस्कर असूनही तिला हाताने धक्काबुक्की करून शिवीगाळ केली आहे, जीवे मारण्याची धमकी दिली आहे व सदर व्यक्तीपासून मला व माझी आई धोका आहे. त्यानंतर मी व माझी आई शालन असे सेवेकरी गणेश जगन्नाथ कवडे असे ओतूर पोलीस स्टेशनला आलो असता तेथील पोलिसांनी मला औषधासाठी औषधासाठी मेडिकल यादी दिली असता मी ती घेऊन आम्ही सरकारी दवाखाना ओतूर येथे गेलो व आज रोजी औषधोपचार करून परत माझे चुलते दिलीप रमाजी कोरडे चुलते व आई शालन असे ओतूर पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलो असून म्हणून माझी सुनी जयसिंग कवडे, प्रीती सुनील कवडे, यश सुनील कवडे सर्व राहणार ओझर, तालुका ओझर नंबर एक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध तक्रार आहे. माझा वरील संगणकावर घेतलेल्या जबाबाचे प्रिंट काढून तो जबाब मला वाचण्यात दिला, तो मी वाचून पाहिला, तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर आहे.
महाराज काय याच्यात? एक रात्रीचा उल्लेख राहिला, एक रात्रीचा तुम्ही बोलले होते तो शब्द राहिला. पुढं पुढं येते
रात्री दहा वाजता एक मिनिट. मी रात्री
काढून मारले असं केले.
हां, बूट काढून नाही, बुटासहित नाही घ्यायचं.
लाथा घातल्या, पायात बुट असताना लाथा घातल्या.
हा, बूट काढून नाही, बूट खालीच मारलं थोडक्यात.
भाऊ बुटासहित बूट नाही काढून मारले,
पायातले बूट काढून नाही, बूट
काढून नाही मारले,
बुटासहित मारले,
बुटासहित मारले, काढून शब्द काढून.
हा, जखमेवर पण मारले, जखमेवर मारले,
बाकीचे चला बाहेर, चला बाहेर, थोडंसं.
जे दोन चार जण आहेत ते थांबा.
बाकी जे आहेत ना तीन चार जण ते थांबा, बाकीचे बाहेर थांबले तर बरं होईल. नाही नाही, बोलू दे ना, बोलायला आपण कोणाला अडवलं?
फिर्यादी एकाची आहे का सगळ्यांची?
सहित मारले, जखमेवर पण मारले.
फिर्यादी एकाची आहे का सगळ्यांची? सगळे त्यांनाच हे करायला आलेत ना, फिर्यादी एकाचीच घेणार ना आपण. बाकीचे बाकीचे बाहेर थांबा थोडेसे, फक्त दोन चार जण आहे तेवढंच थांबा इथं.
बरोबर. आणि पायावर जखम आहे ना? नाही, नाही.
फिर्यादी राहिला मात्र प्रत्येक प्रत्येकाचं मताने ते तयार करायला लागणार.
आई शालन वय वर्ष पंच्याऐंशी नाही लिहिलं. माझी आई शालन वय वर्ष पंच्याऐंशी,
त्यांना घेऊन जा.
वय वर्ष पंच्याऐंशी,
तक्रार कोणाची?
वय वर्ष पंच्याऐंशी.
कसं ते इथं?
लगेच नाही, ते फक्त हे दिलं, ते लावणार म्हणजे ते समोर गुन्हा दाखल झाल्यावर
थोडा वेळ
बस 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 बस.
जाऊ दे, हा बाकी
ऐका ना, ऐका ना, मला काय म्हणायचंय, हे बघा ऐका, मला सांगायचंय की आपल्या त्यांचे जसे आहे तसे आपण तक्रार दाखल करू, फक्त जी गर्दी जमा केली का नाही त्यांना प्लीज बाहेर थांबा सांगा.
नाही, गेले सर. सगळे गेले बाहेर.
मला विनंती आहे. नाही गेले काय सर कॅमेरा
साहेब सगळे बाहेरच होते, पण कंटाळले आता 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 आले.
अहो, दोन
सगळे बाहेरच होते, बिगर अन्न पाणी सगळे बाहेर
सांगतो सांगतो हो, जातील सगळे बाहेर.
बाहेरच होते.
बाहेर बसा म्हणा त्यांना, पाणी त्यांच्या चहा मागवत
सकाळी सगळे बाहेर बसले, दहा वाजता आलेले सगळे कंटाळले बाहेर.
सगळे सगळे चेहरे सुकले सकाळी
या बाहेर त्यांना त्यांना जेवायला खावायला जायचं, दहा वाजल्यापासून आले ते इथे ना, अजून दाखल झाले म्हणून लोक आले ना आतमध्ये.
किती बराच वेळ झाला इथे,
दहा वाजता झाले.
सकाळी दहा नाही, आठला झाले सकाळी.
त्याच्यात एक करेक्शन राहिले एक दोन सर.
आठ वाजल्यापासून तिथे.
अहो त्यांना फक्त बाहेर बसवा, जसे आहे ते तक्रार घेतो, काळजी करू नका.
गेले, गेले. शंभर टक्के चालले सर सगळे बाहेर, एकही थांबणार नाही.
ते बाहेरच होते दत्ता भाऊ.
हा.
आता किती वाजले?
नाही, चालले चालले, एकही थांबणार नाही, कोणी थांबणार नाही.
हा, नाही, आहेत, आहेत.
हे वारकरी अ, पंथ आहे, कोण असं उग्रट नाही बोलणार आणि थांबणार सांगितलं तरी लगेच ऐकणार आहेत गोष्टी.
आता बघा, मला सांगायचंय तुम्हाला, तुमच्यापैकी तुमच्या वतीनं कोणता तक्रार वाचता ही कोणाला वाचायची तक्रार?
वाचले, मी वाचले, ते कसे करायचे?
वाचले झाले सर. त्याच्यात दोन दुरुस्त आहेत. दुरुस्त म्हणजे असं काय नाही, फक्त आईचं वय वर्ष टाका तिथं आणि एक रात्रीचा उल्लेख राहिलाय.
हा, आणि
आणि मारहाण झाली.
एक मिनिट थांबा का, तुम्हाला कुठं करशन करायचं सांगा, लगेच करशन करू आपण. सांगा.
हा, बुट- बुटाने बुटाने मारहाण केली, बुट काढून नाही, बुटाने मारहाण केली. या, या, या ना.
इथं एक आहे ना, आईचं वय टाका.
वय टाकायचं बघा तिथं, वय करेक्शन करा.
वय टाका. वर वर करा ना.
आता खाली करायचं करायला.
इथं करा म्हणजे ते फोन पंच्याऐंशी.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
ठीक आहे, रेस्ट घ्या.
वर करा ना, तिथं करेक्शन लक्षात येईल त्यांच्या, इथं करा ना.
इथं.
म्हणजे कुठं करायचं ते?
हा, इथं.
शालन वय वर्ष हे बघ इथं.
इथं पूर्ण लिहिता येईल तुम्हाला, कळणार नाही त्यांना.
वर्ष पंच्याऐंशी. हे बघ इथं हे केलं ना बार.
इथं रात्रीचा उल्लेख.
रात्री दहा वाजून
इथे पायातील बुटाने काढून काढून नाही.
बुटासहित. नाही नाही बुटासहित हा.
फिर्यादीला विचारा बरं का, बुटासह का बुटाशिवाय नाही.
त्यांनीच सांगितले.
आम्ही त्या काय असं मारले त्यांना.
एवढं
मारहाण केली.
ज्याची घटना घडली त्यांनी बोललं पाहिजे.
पायाला जखम असताना रक्तबंबाळ जातो.
ते गप्प आहेत.
ते गप्पच येते.
ते गप्प बसल्यामुळे ही वेळ आली.
ते म्हणून ते एवढं झाले. तुम्ही साहेब ते गप्प झाले ना म्हणून इथपर्यंत एवढं झाले, म्हणून एवढं लोकांना
गप्प नसते ना बसले इथनं मागं, ही वेळ आलीच नसती
पायाचं बोट काढलंय, ते पाय पाय देऊन त्याने मारले बुटानी.
त्यांचे बूट काढ पाय ड्रेसिंग करून आणले बुटे.
बघा तो असं पूर्ण बोट काढले.
कायदेशीर कारवाई होईल आता काय.
वाणी साहेब, ते गप्प आहे म्हणून तर आम्ही गप्प आहे.
हा.
रक्तबंबाळ.
आजचा त्रास नाही ना, आज बऱ्याच वर्षाचा.
अहो, थांबा मिस्टर, थांबा ना हो. मी तुम्हाला जे लिहायचं त्यात लिहा बिनधास्त आपण आता
लिहितोय ना साहेब. लिहितोय ना साहेब.
हा, खाली तिथे हा तिथं ते अध्यक्ष आहे, सेवेकरी केले, अध्यक्ष करा तिथं.
झाले.
हा, अध्यक्ष.
बस.